माझं गुळ चहा पावडर प्रिमिक्सचं व्यवसाय आहे. यामध्ये मी आरोग्यदायी गोष्टी, केमिकल विरहित गोष्टी लोकांना मिळवून देते. यामध्ये माझ्याकडे एकूण पाच फ्लेवर्स आहेत गुळाच्या चहामध्ये. एक रेग्युलर, मसाला, गवती, विलायची आणि गुळाची कॉफीसुद्धा आहे. त्याचबरोबर मी पुरण प्रिमिक्स, पाच मिनिटात पुरणपोळी तयार होईल असं पुरण प्रिमिक्स बनवले, कटाची आमटी प्रिमिक्स बनवले आणि गहू, ज्वारी, नाचणी, मिलेटची केमिकल विरहित बिस्किटं मी गुळ आणि तुपातली बनवलेली आहेत. त्याचबरोबर बीट पावडर, आवळा पावडर, कढीपत्ता पावडर आणि शेवगा पावडरसुद्धा आम्ही बनवतो. हे प्रोडक्ट्स बनवण्यामागचा माझा उद्देश आहे की लोकांना आता बदलत्या जीवनशैलीनुसार बदलते प्रोडक्ट तर हवेत, त्यांना आरोग्यदायी गोष्टी तर हवेत, परंतु त्यांच्याकडे वेळ नाही आहे ते खाण्यासाठी किंवा ते वापरण्यासाठी. याचा विचार करून मी हे सर्व प्रोडक्ट बनवलेत की याच्यात तुमची वेळेची सुद्धा बचत होणार आहे आणि तुम्हाला सर्वात पौष्टिक गोष्टी सुद्धा तुम्हाला ह्याच्यातून भेटणार आहे. हा उद्देश ठेवून वाले फूड्सनं मार्केटमध्ये उतरलेला आहे. करताना मला खूप अडचणी आल्या. भांडवलापासून ची माझ्याकडे अडचण होती. फक्त उद्योग व्यवसाय करायचा म्हटलं तर होत नसतो आणि स्पेशली महिलांसाठी तर खूपच अवघड असतो कुठलाही उद्योग व्यवसाय करायचा म्हटलं तर. तर मला माझ्या घरच्यांनी सपोर्ट केला. हळूहळू करत माझा अभ्यास करायची वृत्ती, त्याच्यामुळं मला जे काही मुलांचा सपोर्ट मिळा मिळाला मला, तसंच कॉलनीतल्या माझ्या मित्रमैत्रिणींचा जो सपोर्ट मिळाला त्याच्यातून मी हा उद्योग व्यवसाय पुढे नेऊ शकलेले आहे. आज मला घरातून खूप सपोर्ट भेटतोय, त्याच्यामुळे मी आज इथं. व्यवसाय सुरू करायची आयडिया म्हणजे कसं, मी आधीपासून मला काही ना काही करायची इच्छा तर होतीच, प्रत्येकांना असते इच्छा काही ना काही करायची, पण मार्ग नाही भेटत असतो. मी खूप व्यवसाय करत होते, तसं तर मी सांगू नाही शकत आता, पण त्या व्यवसायातून कोरोना काळामध्ये जो सीझन माझ्या लाईफमध्ये आला त्याच्यात मला असं कळालं की पैसा कितीही जरी कमवलं तरी पण तो व्यवसाय आपला चालेल की नाही आपण नाही सांगू शकत. त्यामुळे मी काय विचार केला की असा व्यवसाय आपल्याला करायला हवा की जे फूड क्षेत्रात असेल किंवा डेली गोष्टीच्या गरजेचं, म्हणजे कोरोनामध्ये तुम्हाला कळालंच असेल की खाद्यपदार्थ आणि मेडिकल इंडस्ट्रीज हे कधीही थांबले नाही, बाकी करोडपतींचे व्यवसाय सगळे थांबले गेलेले आहेत. तर ही माझी आयडिया माझ्या डोक्यात आली. त्याच्यानंतर मी चहा उद्योगात पडले आणि चहा व्यवसाय करत करत मी असे अजून सर्च करत मी चांगल्यातल्या चांगल्या गोष्टी काय काय आहेत मार्केटमध्ये त्याचा अभ्यास केलेला आहे. त्यानुसार मी हे प्रोडक्ट बनवत गेले.
उद्योग व्यवसाय करायचा म्हणजे
मी सुरुवातीला फॅशन डिझायनिंग वगैरे करत होते, सगळे व्यवसाय करत होते. कोरोनामध्ये माझा व्यवसाय स्टॉप झाला. नंतर आपले हप्ते तर स्टॉप नाही झाले, हप्ते तर आपल्याला भरावं लागायचं होतं. मिस्टर काय बोलले नाहीत, परंतु मी त्यांना समजून घेतलं की सगळं लोड एकांच्या वरतीच नको व्हायला, आपण पण काहीतरी करायला पाहिजे. तर मग मी असं मिस्टरांशी चर्चा केली की हे मला चहा पिऊ देत नव्हते. चहाच्या एवढ्या विरोधात होते की मला अजिबात चहाच पिऊ देत नाही. तर आमच्या घरात एक काळ असा होता की चहापत्ती सुद्धा ह्यांनी भरतच नव्हते, कारण चहा पावडर भरली मार्केटमधून तर ही चहा पिणारच. मग मी काय आयडिया केली की आपण चहामध्ये व्यवसाय केला तर आपल्याला चहा पण प्यायला भेटेल आणि असं विचार करून मी चहाचा व्यवसाय सुरू करते आणि प्रत्येक घरात ही चहापत्ती लागतेच या उद्देशाने मी ते सुरू केलं होतं. मग त्या चहामध्ये वैशिष्ट्यपूर्ण काय देता येईल या हिशोबाने मी काय केलं, गवती चहा, काढा चहा, तुळस चहा, आयुर्वेदिक चहा असे पाच सहा फ्लेवर्स मी सुरुवातीला बनवले. नंतर मग मिस्टरांना म्हणलं की अहो मार्केटमध्ये तर चहापेक्षा आता सगळेजण साखर बंद करायला लागलेत, सगळं चहाचा विरोधी करायला लागलेत, योगाकडे गेलं तर त्यांनी चहा बंद करा म्हणायला लागलेत, कुठं जाईल तिथं साखरच नाही, शुगरचे पेशंट खूप वाढायला लागलेत. मग आता माझा बिझनेस कसं चालणार? मग मी घरात त्यांच्याशी चर्चा केली. मग गुळाचा चहाचा सध्या सगळीकडे वेड चालू आहे, जिथं तिथं बघेल तिथं गुळाचा चहा चालू आहे. मग आपण गुळाच्या चहामध्ये व्यवसाय करायचा का? तर ह्यांनी लगेच एक मिनिटाचा सुद्धा विचार न करता, तुला जर इच्छा असेल, तू जर करू शकत असेल, माझा तर तुला सपोर्ट भेटणार नाही, फक्त बोलणं किंवा आधार हेच भेटणार, कारण ते मार्केटिंग फील्डमध्ये असल्यामुळे सहा सात दिवस बाहेरगावी गेले तर ते येत नाहीत. तुला जेवढं जमतं तेवढं तू कर, मी तुला थांबवणार नाही, असं ह्यांचं म्हणणं होतं. मग करायचं काय? लगे कारखान्याला व्हिजिट केली, तिथून गुळ पावडर आणलं आणि सगळा अभ्यास माझ्या मी करते. यांचा सपोर्ट मला एवढाच भेटतो की तू जे काही करतीस तू कर, मी तुला कधी थांबवणार नाही, कधी अडवणार नाही, पण तुला जेवढं जमते तेवढंच तू करायचं.